नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की डिग्री प्लस आपल्याला द्यायचा आहे, तर स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर स्पर्धा परीक्षेमध्ये MPSC UPSCला जी वर्तमान चालू घडामोडीवर जे प्रश्न विचारले जातात आणि ती डिस्क्रिप्टिव्ह कशी उत्तरं लिहायची या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. कारण UPSCच्या मुख्य परीक्षेमध्ये महिलांच्या सक्षमीकरणाच्या मुद्द्यावर आधारित प्रश्न विचारले जातात आणि मग <clears throat> त्यासाठी काही आपल्याला रणनीती आखावी लागते. आपण <clears throat> हवगी स्वामीला येणाऱ्या विद्यार्थ्याला डिग्री प्लस देण्याचं बोलतो आहोत आणि मग डिग्री प्लस द्यायचं असेल आणि जेनरिकमध्ये आपण स्पर्धा परीक्षा, सिव्हिल सर्व्हिस हा आपला पेपरच आहे आणि मग हा पेपरचा जर आपल्याला अभ्यास करायचा असेल तर त्या पेपरमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. तर नुसतंच करिअरच्या संधी काय आहेत हे पाहून चालणार नाही, तर ज्या संधी आहेत त्या संधीला सामोरं जाण्यासाठी विद्यार्थी सक्षम झाला पाहिजे, हा त्यामागचा हेतू आहे. आता काल विद्यार्थ्यांच्या भेटीसाठी म्हणून आम्ही आवळकोंड्याला गेलो. सच्चर कमिशनने रिपोर्ट दिला की मुस्लिम समाज, इस्लाम हा शैक्षणिकदृष्ट्या किती मागास आहे, म्हणजे इच्छा असून सुद्धा ते शिक्षण कसं घेऊ शकत नाहीत आणि ते आम्ही प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. म्हणजे बागवान नावाची मुलगी आहे आणि बागवान जात ही कॅटेगरीमध्ये येत असते, पण त्यांनी कुठलंही सर्टिफिकेट काढलं नाही. शासनाच्या योजनापासून ते अद्यापही दूर आहेत आणि अशा पद्धतीने जर ते शासनाच्या योजनांपासून दूर असेल, शिक्षणाची कुठलीही योजना स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतरही त्यांच्यापर्यंत पोहोचली नसेल तर ते शिक्षण कसं काय घेऊ शकतील, हाही आपल्यासमोरचा एक प्रश्न आहे. आणि म्हणून ही सगळी प्रश्न घेऊन आपण ज्या विद्यार्थ्याची इच्छा आहे त्याला डिग्री प्लस मिळालं पाहिजे. आणि नवीन शैक्षणिक धोरणाचा हा उद्देश आहे की शिकलेल्या प्रत्येक व्यक्तीला स्वावलंबी होता आलं पाहिजे, त्याला स्वतःच्या पायावर उभं टाकता आलं पाहिजे. आणि हे जे प्रमाण 9% आहे लातूर नांदेड जिल्ह्याचं, ते प्रमाण आपल्याला 2030 पर्यंत 50% न्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर कशा पद्धतीने हायर एज्युकेशन घेणाऱ्या मुलांची संख्या वाढवावी लागेल आणि ती जर आपण वाढवली नाही, म्हणजे शिक्षण घेणारी मुलंच नसतील तर ह्या सगळ्या ज्या योजना आहेत, कस्तुरी रंगननी जे नवीन शैक्षणिक धोरण मांडलं कितीही उत्कृष्ट असून त्याचा काही फायदा होणार नाही. आणि म्हणून आपल्याला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील. UPSC MPSCसाठी जी रणनीती आखायची आहे त्यामध्ये विविध घटकांचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. महिलांचं सक्षमीकरण, सरकारची योजना, न्यायालयीन निर्णय, सामाजिक चळवळी याचा सखोल अभ्यास करणं, समकालीन घटनांचं विश्लेषण करून चालू घडामोडी, वर्तमानपत्र, नियतकालिके याचा अभ्यास करून अद्ययावत माहिती आपल्याला मिळवावी लागेल. उत्तरामध्ये उदाहरणे देऊन आपल्या मुद्द्याची स्पष्टता वाढवणं महत्त्वाचं असते आणि ते आपण जर केलो नाही तर आपलं उत्तर अधिक मार्कापर्यंत जात नाही. महिलांच्या सक्षमीकरणाचं महत्त्व ओळखून त्या समस्या सोडविण्यासाठी आणि त्यांना समान संधी देण्यासाठी आपल्याला अधिक प्रयत्न करण्याची गरज आहे. महिलांच्या सक्षमीकरणाशिवाय समाजाचा विकास आणि प्रगती साधता येणार नाही. त्यांच्या सक्षमीकरणानेच एक सशक्त आणि समृद्ध समाज घडवला जाऊ शकतो. या गोष्टी आपण समजून घेतल्या तर आपल्याला हे लक्षात येईल की करिअरचा मंत्र म्हणत असताना, करिअर आपण घडवत असताना UPSCमध्ये जर अशा चालू घडामोडीवर प्रश्न आला तर त्याचं उत्तर आपण कसं लिहिलं पाहिजे या गोष्टी <clears throat> समजून घेतल्या पाहिजेत. आपल्याला प्रश्न असा येईल UPSC किंवा MPSCमध्ये महिलांचे वर्तमानकालीन प्रश्न, आणि मग त्यामध्ये आपल्याला या गोष्टी लिहाव्या लागतात. त्याची प्रस्तावना करायची आहे. ते प्रस्तावनेमध्ये आपण लिहिलं पाहिजे की भारतीय समाजामध्ये महिलांचं जे स्थान आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. पारंपरिक दृष्टिकोनातून महिलांना कुटुंबाच्या व्यवस्थापनाचे मुख्य आधार मानले जाते, परंतु आधुनिक काळात त्यांची आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातील मोठं योगदान आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी ते योगदान दिलेलं आहे. महिलांचं सक्षमीकरण हे समाजाच्या प्रगतीचं घोतक मानलं जाते, हेही आपण त्यामध्ये नोंदवलं पाहिजे. सामाजिक सक्षमीकरण म्हणजे महिलांच्या अधिकाराचं रक्षण, स्वातंत्र्याची वृद्धी आणि त्यांच्या सर्वांगीण कल्याणाची हमी या गोष्टी आपण त्यामध्ये अधोरेखित केल्या पाहिजेत. आणि प्रत्यक्ष 76 वर्षामध्ये आता गावामधलं काय चित्र आहे हेही आपण प्रस्तावनेमध्येच कुठंतरी मांडलं पाहिजे. त्यानंतर मग ह्या अनुषंगाने पहिला मुद्दा आपण घेतला पाहिजे की भारतीय समाजातील महिलांची भूमिका आणि स्थान, असं सब टायटल देऊन आपण लिहिलं पाहिजे की महिलांनी विविध क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. कुटुंब व्यवस्थापनात त्यांनी पारंपरिक भूमिका निभावलेली आहे. जसं की मुलांचं संगोपन आहे, वृद्धांचे पालनपोषण आहे आणि कुटुंबातील सदस्यांची काळजी घेणं आहे. या महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या महिलांवरच आहेत. आर्थिक क्षेत्रामध्ये महिलांनी कृषी, उद्योग, सेवा क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे. तो पुरुषांच्या तुलनेमध्ये कमी असेल पण तो उमटवलेला आहे. महाराष्ट्रातील महिला बँकांच्या उपक्रमामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यात आले आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही महिलांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. महिलांनी नेतृत्वाच्या भूमिकेत येऊन सामाजिक परिवर्तन घडून आणले आहे, हे आपल्याला या ठिकाणी अधोरेखित करावं लागेल. त्यानंतर मग आपल्याला दुसरा मुद्दा घ्यावा लागेल की महिलांना भेडसावणाऱ्या लिंगभावात्मक समस्या काय आहेत. म्हणजे आपण एकीकडं प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव जरी साजरा करत असलो तरी महिलांना ह्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत आणि म्हणून सब टायटलमध्येच आपण लिहिलं पाहिजे की महिलांना भेडसावणाऱ्या लिंगभावात्मक समस्या. आणि मग आपण खाली लिहिलं पाहिजे की भारतीय महिलांना विविध लिंगभावात्मक समस्यांना सामना करावा लागतो. शिक्षणाच्या बाबतीत अजूनही ग्रामीण भागात आणि काही सामाजिक घटकामध्ये मुलींच्या शिक्षणाला कमी महत्त्व दिलं जाते आणि आता लग्न करायचं आहे म्हणून मुलींना शिक्षणापासून वंचित ठेवलं जाते. सच्चर कमिशनने रिपोर्ट दिला, पण अजूनही शिक्षणातून आणि राष्ट्रीय योजनांच्या प्रवाहामध्ये मुस्लिम कम्युनिटी अधिक सहभागी झालेली नाही ही आपल्याला पाहायला मिळते. आणि मग त्यामुळं मुलींचं उच्च शिक्षण आणि रोजगाराच्या संधीमध्ये अडचणी येतात. आरोग्याच्या समस्यांमध्ये माता मृत्यू दर आहे, अल्पवयीन मातृत्व आहे, पोषणाची कमतरता आहे. आणि या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, ज्या आपल्याला सामान्य वाटतात, आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही. महिलांना कौटुंबिक हिंसा, लैंगिक शोषण आणि छळाचा सामना करावा लागतो. कामाच्या ठिकाणी महिलांना लैंगिक छळ, वेतन विषमता, म्हणजे आपण नोकरीमध्ये पाहतो वेतन समानता आहे, पण अद्यापही खाजगी नोकऱ्यांमध्ये, शेतीच्या कामांमध्ये, कापड दुकानामधल्या कामांमध्ये महिलांना पुरुषांच्या अर्धीच मजुरी दिली जाते. आणि या गोष्टी आपल्या लक्षात असल्या पाहिजेत. म्हणजे वेतनामध्ये ही विषमता आहे आणि असुरक्षित कामकाजाच्या <clears throat> परिस्थितीचा सामना त्यांना सातत्याने करावा लागतो, हे आपण त्या ठिकाणी नोंदवलं पाहिजे. त्यानंतर मग उत्तराचा जो महत्त्वाचा भाग आहे, तिसरा टप्पा येतो तो म्हणजे समस्यांचं निराकरण. या समस्या आहेत हे आपण पहिल्या टप्प्यात सांगितलेलं आहे, तर या समस्याचं निराकरण आपण कसं करणार आहोत, म्हणून समस्याचं निराकरण असं सब टायटल दिलं पाहिजे आणि लिहिलं पाहिजे. महिलांच्या समस्याच्या निराकरणासाठी विविध शासकीय योजना आहेत, कायदे आणि न्यायालयीन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. बेटी बचाव बेटी पढाव योजना मुलींच्या शिक्षणाचा आणि त्यांच्या संरक्षणाचा प्रचार करण्यासाठी लागू करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना गर्भवती महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी राबवली जाते. कौटुंबिक हिंसा प्रतिबंधक कायदा 2005 महिलांच्या घरगुती हिंसेपासून संरक्षणासाठी तयार करण्यात आलेला आहे. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ होऊ नये यासाठी लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा 2013 हा महिलांच्या कार्यस्थळी लैंगिक छळापासून संरक्षण करण्यासाठी लागू करण्यात आलेला आहे. अलीकडा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या दिशेने महत्त्वाची ठरते, त्याचाही आपण उल्लेख यामध्ये केला पाहिजे. त्यानंतर मग त्याच्या पुढचा मुद्दा येतो सामाजिक सक्षमीकरणाचे पैलू आणि समकालीन उपक्रम. शासनाने असे कुठले उपक्रम राबवलेले आहेत समकालीन की ज्यामुळं महिलांचं सक्षमीकरण होऊ शकते, हे आपण त्यामध्ये नोंदवलं पाहिजे. म्हणजे एकंदरीत महिला सक्षम होण्याच्या दिशेने शासन काय भूमिका घेते आहे आणि त्या भूमिका कशा आहेत याची नोंद आपण आपल्या उत्तरामध्ये केली पाहिजे. कारण शासनाच्या ह्या सगळ्या योजना शासन <clears throat> हे करत असते, पण ही उपक्रम जी आहेत ती सर्वसामान्य गरजूंपर्यंत पोहोचत नाहीत आणि म्हणून मग त्यासुद्धा उत्तरामध्ये जर आल्या तर उत्तराला एक टोकदारपणा येतो आणि म्हणून मग सबटायटल टाकलं पाहिजे सामाजिक सक्षमीकरणाचे पैलू आणि समकालीन उपक्रम. महिलांचं सामाजिक सक्षमीकरण हे अनेक पैलूंवर आधारित असते. शिक्षण आणि प्रशिक्षण, तसेच महिलांना उच्च शिक्षण आणि कौशल्य प्रशिक्षण मिळवून देणे आवश्यक आहे. उदाहरणामध्ये स्वयंसहायता गटाच्या माध्यमातून म्हणजे बचत गटाच्या माध्यमातून महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येते. महिलांना स्वयंसहायता गट, सूक्ष्म वित्तपोषण आणि उद्योजकता यांच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ मुद्रा योजना अंतर्गत महिलांना व्यवसायासाठी वित्तपुरवठा केला जातो. महिलांचा राजकीय सहभाग वाढवण्यासाठी अधिक आरक्षण प्रशिक्षण आणि प्रेरणा देणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी 50% आरक्षणाचे कायदे लागू करण्यात आलेले आहेत, पण ते प्रत्यक्षात होत नसतील तर त्यासाठी पाठपुरावा करणं आहे, त्याबद्दल महिलांमध्ये जनजागृती करणं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्याच नाहीत तर या गोष्टी होणार नाहीत. आणि म्हणून महिलांमध्ये या योजनांबद्दल आणि महिलांच्या साक्षरतेबद्दल, सक्षमीकरणाबद्दल आपल्याला जागृती करावी लागेल. समकालीन उपक्रमामध्ये महिला सक्षमीकरण अभियान हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. या अभियानाद्वारे महिलांच्या नेतृत्वाचं गुण विकसित झाले पाहिजेत म्हणून त्यांना प्रशिक्षण दिलं जाते, त्यांना राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात नेतृत्वाची संधी दिली जाते. तसेच महिला स्वयंसेवी संघ संस्थांचे नेटवर्क या माध्यमातून महिलांना एकत्र येऊन त्यांच्या समस्या सोडवण्याची संधी मिळते. अशा पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर लिहिलं पाहिजे, तर त्यामध्ये एक टोकदारपणा येतो आणि MPSC UPSCच्या जनरल स्टडीच्या पेपरमध्ये सुद्धा या प्रश्नाला मार्क मिळतात. तर मित्र हो, अशा पद्धतीने आपण डिग्री प्लस देण्यासाठी आणि नव्या शैक्षणिक धोरणाचं उद्दिष्ट गाठण्यासाठी हायर एज्युकेशनमध्ये 50% लोकांचा सहभाग कसा वाढेल आणि त्यामध्ये जो वंचित घटक आहे त्यामध्ये महिलासुद्धा आहेत आणि म्हणून मग त्यांच्यावर फोकस करून गावोगाव जाऊन आपण भेटी देतो आहोत, त्यांना प्रोत्साहित करतो आहोत, शिक्षण घेण्यासाठी काय मदत करता येते याचा विचार करतो आहोत. आणि म्हणून हा व्हिडिओ अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि हावगीस्वामी महाविद्यालयामध्ये डिग्री प्लस आपल्याला मिळण्याची हमी आम्ही देतो आहोत आणि म्हणून आपण या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा. हायर एज्युकेशन हे फुकट मिळते याचा अर्थ ते फुकट आहे असं नाही, तुमची ट्युशन फी सरकार भरत असते आणि आपण जर याकडे आता दुर्लक्ष केलं तर पुढच्या काळामध्ये बहुजन समाज, उपेक्षित समाज, शेतकरी, कष्टकऱ्यांची मुलं ही शिक्षण घेऊ शकणार नाहीत आणि म्हणून त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जनजागृती होऊन नवं शैक्षणिक धोरण 2030पर्यंत आपल्याला 50% लोकांपर्यंत पोहोचता आलं पाहिजे, यासाठीचा हा प्रयत्न आहे. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.